डॉक्टर पंजाबराव कथे यांनी परतवाडा शहरात पहिले डायग्नोसिस सेंटर सुरू केले असून याचा लाभ गरीब रुग्णांना अल्प सेवेत देण्याचा मानस व्यक्त केला आहे. यासोबतच बेवारस रुग्णांकरिता डायग्नोसिस निशुल्क सेवा राहणार आहे. रुबी मेडिकल सर्व्हिस व डॉक्टर कथे डायग्नोसिस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने शुभारंभ केला असून सर्वत्र डॉक्टर कथे यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
रुबी मेडिकल सर्व्हिस व डॉक्टर कथे डायग्नोसिस सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने परतवाडा येथे तालुक्याचे पहिले डायग्नोसिस सेंटर सुरू करण्यात आले आहे. परतवाडाचे उद्योजक डॉक्टर पंजाबराव कथे यांनी पुणे जिल्ह्यात सहापेक्षा जास्त सेंटर उघडले आहेत. अचलपूर तालुक्यापासून तर धारणीपर्यंत, दर्यापूर तालुक्यापासून चांदूर बाजारपर्यंत लोकांना एम आर आय डायग्नोसिस करण्यासाठी amravati किंवा अकोला जिल्ह्याची धाव घ्यावी लागत होती, परंतु आता ही सेवा परतवाडामध्ये सुरू करण्यात आली आहे, ज्याचा शुभारंभ पाच सप्टेंबरला सायंकाळी सात वाजता करण्यात आला. याचा गोरगरिबांना कमी किमतीत लाभ मिळणार आहे, तर अनाथ बेवारस रुग्णांकरिता निशुल्क सेवा देण्यात येणार आहे, अशी माहिती डॉक्टर कथे यांनी स्पष्ट केली. यासोबतच मागील सात वर्षांपासून रेडिओलॉजिस्ट डॉक्टर पडघन यांनी डॉक्टर कथे डायग्नोसिस सेंटरच्या विविध शाखेची माहिती दिली.
आपल्या डॉक्टर पिंकी कथे ह्या स्वतः रेडिओलॉजिस्ट आहे, म्हणजे आपल्या घरचेच रेडिओलॉजिस्ट आहे. कारण की व्यवसाय तोच करावा, त्यासाठी तुमच्याकडे तुमच्या घरातला डॉक्टर असणं गरजेचं आहे आणि तो स्पेशालिस्ट असणं गरजेचं आहे. त्या स्वतः रेडिओलॉजिस्ट आहेत, त्यांचा वीस वर्षाचा प्रचंड दीर्घ अनुभव या क्षेत्रामधला आहे. इथले जे काय पेशंट्स होतील त्याच्यावर देखरेख करणं, त्याचे ते रिपोर्ट बरोबर जातात की नाही, लोकांना सेवा मिळते की नाही, आणि ते रिपोर्ट करणारी जी टीम आहे, आमची रेडिओलॉजीची टीम खूप मोठी आहे, जवळपास एक बारा लोकांची रेडिओलॉजीची टीम आहे. पुणे जिल्ह्यामध्ये विविध विविध ठिकाणी आमचे एक दहा ते बारा सेंटर्स आहेत. त्याचसोबत रुबी मेडिकल सर्व्हिस आमच्यासोबत जॉईन झाले, त्यांचे सत्तावीस सेंटर्स आहेत. असं एक आमचा दोघांचा एक संगम मोठ्या स्वरूपामध्ये तयार झालेला आहे. रुबी हॉल क्लिनिकबद्दल तुम्हाला सर्वांना माहीत असेल, पुण्याला खूप मोठं हॉस्पिटल ग्रांट सरांचं आहे, ते ते सुद्धा फार चांगले लोक आहेत. आणि अशा पद्धतीनं एका एक्सपर्ट डॉक्टरांच्या अंडरमध्ये रिपोर्टिंग होणार आहे. एका चांगल्या सेंटरमध्ये पेशंट आल्यानंतर त्याला एक चांगला न्याय मिळणार आहे. तरी माझी अशी इच्छा आहे की सर्व पेशंट्सनी या संधीचा, या याचा फॅसिलिटीचा सर्वांनी उपयोग घ्यावा. आणि काही गरीब पेशंट असतील, कोणाला काही अडचण असेल, समाजामधले काही असे त्या पेशंटबद्दल आपली संस्था त्यांना कमी अल्प दरामध्ये सुद्धा आपण हे पेशंट तयार करण्यास तयार आहोत, डिस्काउंट देण्यास तयार आहोत. आणि काय खूपच जर एखादा ज्या पेशंटला कोणीच नाही आहे त्या पेशंटचा आपण मोफत सुद्धा एम आर आय करूया. कारण की आपण कुठलाही एखादा ह्या हा व्यवसाय नसून ही सेवा आहे असं मला वाटतंय. म्हणून माझ्या या तालुक्यातील माझ्या गोरगरीब जनतेला आणि माझे सर्व मित्रमंडळींना आणि माझे सर्व टॉपमोस्ट लोक या एरियामध्ये सुद्धा राहतात, या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या doctor Kathe diagnostic centre, Ruby medical services यांच्या माध्यमातून जे हे नवीन एम आर आय सेंटर आम्ही जे इथं ओपन केलेलं आहे, खरोखर मनापासून सांगतो, ही टेक्नॉलॉजी खूप चांगली आहे, याचा उपयोग घ्या आणि आपल्या पेशंटच्या तब्येतीसाठी आणि त्यांचे इन्व्हेस्टिगेशनसाठी ही मशीन वरदान ठरणार आहे.